आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम जे अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ऋ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. ऋषी, ऋण, ऋतू, ऋषिकेश, रुचा, ऋषभ. आता या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ऋ असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे ऋ. ऋ ऋषी, ऋ ऋण, ऋ ऋतू, ऋ ऋषिकेश, ऋ रुचा, ऋ ऋषभ. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे त्र. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. पत्र, सत्र, नत्र, गोत्र, पात्र, चैत्र. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या शेवटी त्र असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे त्र. कोणतं अक्षर आहे? त्र. त्र पत्र, त्र सत्र, त्र नत्र, त्र गोत्र, त्र पात्र, त्र चैत्र. यानंतर पुढचं जे अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे श्र. काय नाव आहे? श्र. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. श्रम, श्रद्धा, श्रवण, श्रीधर, श्रीमंत, अश्रू. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की पहिले जे तीन शब्द आहेत त्या तीन शब्दांच्या सुरुवातीला श्र असा आवाज येतो आणि खालचे जे तीन शब्द आहेत त्यातील श्रीधरमध्ये श्र आहे, श्रीमंतमध्ये श्र आहे आणि शेवटचा जो शब्द आहे अश्रू त्याच्या शेवटी श्र असा आवाज येतो. कोणता अक्षर आहे? श्र. यानंतर आपण असे काही शब्द पाहणार आहोत ज्यांच्या सुरुवातीला ॲ असा आवाज येतो. तर मी काही शब्दांचं वाचन करेल, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. Add, man, cat, pack, jack, bat. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीचे जे अक्षर आहेत त्यांचा उच्चार ॲ असा येतो. कसा येतो? ॲ. Ad, man, cat, pack, jack, bat. ॲ, मॅ, कॅ, पॅ, जॅ, बॅ. म्हणजे ज्या प्रत्येक शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार ॲ असा येतो. यानंतर आपण असे काही शब्द पाहणार आहोत ज्या शब्दांच्या सुरुवातीला ऑ असा आवाज येतो. तर ते शब्द कोणते आहेत? माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. On, God, hall, ball, sauce, cot. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला जे अक्षर आहे त्याचा उच्चार ऑ असा होतो. ऑ न, गॉ ड, हॉ ल, बॉ ल, सॉ स, कॉ ट. ऑ, गॉ, हॉ, बॉ, सॉ, कॉ. लक्षात आलं ना तुमच्या? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम जे अक्षर शिकलो ते अक्षर होतं ऋ. त्यानंतर जे अक्षर आपण शिकलो ते म्हणजे त्र. त्यानंतर पुढचं जे अक्षर आपण शिकलो ते म्हणजे श्र. आणि असे काही शब्द आपण शिकलो ज्यांच्या सुरुवातीच्या अक्षरांचा ॲ असा उच्चार येतो आणि असे काही शब्द की ज्यांच्या सुरुवातीच्या अक्षराचा ऑ असा उच्चार होतो. घरी याचा सराव करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.